प्रमाणे की रिक्षा सुसाट धावेल म्हणतात, तर तसं घडणार आहे का इथं?
रिक्षा ही मी याआधीसुद्धा एका बाईटमध्ये सांगितलं होतं की रिक्षा ही विकासाची रिक्षा सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं ही शंभर टक्के विकासाच्या दिश दृष्टीने शंभर टक्के धावणार, म्हणजे येत्या वीस तारखेला धावणारच. आणि मगाशीच भगीरथ दादांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की नगरपालिकेमध्ये काम करत असताना फक्त ज्यावेळेस माझी आई सुनंदाताई आबी आवताडे या नगरपालिकेत जातील, मी विरोधकांना एक आव्हान करतो की दादांनी सांगितल्याप्रमाणे, भगीरथ दादांनी सांगितल्याप्रमाणे विरोधकांना एक माझं आव्हान आहे, पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आम्ही, मी असेल, माझे वडील पप्पा असतील, पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आम्ही लिहून देतो की आम्ही नगरपालिकेचे निवडून आल्यानंतर फक्त कारभार जी बघल ती आमची आई म्हणजे आबी हीच काम बघल. तसं विरोधकांनीही पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून द्यावं की आम्ही निवडून आल्यानंतर फक्त महिला नगराध्यक्षा तिथं काम करल, मी त्या नगरपालिकेची पायरी चढणार नाही, असं आम्ही जसं लिहून देतोय तसं विरोधकांनीही लिहून द्यावं, एवढं या निमित्तानं तुमच्या निमित्तानं सांगतो.
अध्यक्ष, अ, तुमच्या विरोधकांनी अ, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की मार्केट कमिटी अ, बरखास्त करा, गाळे भाड्यावर. याविषयी तुमचं काय स्पष्टीकरण?
आता कसं झालंय, ही नगरपालिकेची निवडणूक जी आहे ही जनतेनं हातात घेतलेली आहे, त्यामुळं कुठंतरी हे जे मार्केट कमिटीचे गाळे जे आहेत हे त्याची एक समिती असते, त्रिसमिती सदस्य, त्या सदस्याच्या माध्यमातून व कायदेशीर कायदेशीर प्रक्रिया करून हे गाळ्याचं जे नियोजन झालं आहे ते झालं आहे. फक्त आता विषय फक्त राहता राहिला त्यांच्या टीकेचा, त्या टीकेबद्दल मला एवढंच सांगायचं आहे, तुमच्या पायाखालची वाळू निवडणुकी निवडणूक जनतेनं हातात घेतल्यामुळं घसरली असल्यामुळे काही खोट्या अफवा पसरवून कुठंतरी क पुढच्या उमेदवाराला कसं बदनाम करायचं या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत.